जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. पुण्यातल्या ॲक्सिडेंट प्रकरणी डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हारनोर यांना अटक केली आहे ब्लड सॅम्पल एक्सचेंज केल्याप्रकरणी. चांगली गोष्ट आहे, परंतु बाकीच्यांना का बरं सोडलं जात आहे? ज्या नेत्याने पोलिसांना फोन केला की या मुलाला वाचवा, ज्या पालकने पोलिसांना फोन केला, पोलीस कमिशनर किंवा ज्या अधिकाऱ्याला फोन केला की माझ्या मुलाला वाचवा, ज्या पोलिसांनी चुकीचा FIR दाखल केला, ज्या न्यायव्यवस्थेमध्ये ही केस अगदी हलकी करून त्या मुलाला जामीन देण्यात आला आणि हे सगळं जे घडून आणलं, हे जे इतर जे प्लेयर आहेत, कमिशनर ऑफ पोलीस, हा कोण मंत्री आहे, हे पोलीस अधिकारी आहेत, हे सगळे यांना का फ्री सोडलं जात आहे? केवळ फक्त त्या दोन डॉक्टरांना अटक करून सगळा नारळ त्या डॉक्टरांच्या नावाने फोडून हे मॅटर संपणार नाही. ही जी कीड आहे हिच्या मुळाशी कोण आहे? तर तो नेता आहे ज्याने त्या कमिशनरला फोन केला. तो कमिशनर आहे की त्याने हे सगळं घडवून घेतलं आणि आता प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये डॉक्टरांच्या नावाने नारळ फोडतो आहे. ते पोलीस आहेत ज्यांनी हे सगळं करून घेतलं. जो तो मुलगा आहे, त्याचा बाप आहे की ज्याने हे सगळं करायला या सगळ्यांना विनंती केली किंवा प्रेशर टाकून करून घेतलं, या सगळ्यांना कधी अटक होणार? दोन डॉक्टरांना अटक करून हे संपणार नाही. डॉक्टर सॉफ्ट टार्गेट आहेत म्हणून त्यांना अटक करून त्यांच्यावर सगळं फोडलेलं हे प्रकरण मिटणार नाही. हे जर खऱ्या अर्थाने मार्गी लावायचं असेल तर तो पोलीस अधिकारी, तो मंत्री, तो बाप त्याचा जो माज करून त्याने हे सगळं घडवून आणलं, या सगळ्यांना देखील अटक करा. मग या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने कुठं काय चुकलेलं आहे हे सगळं व्यवस्था समोर येईल आणि मग पुन्हा पुन्हा या घटना अशा घडणार नाहीत असं मला वाटतं.